कादरी हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे पस्तीस वर्षाचा युवक लकन वाघमारे याचा मृत्यू झालेला आहे त्याचं कारणीभूत या, या काद्री हॉस्पिटल आहे आज जवळपास ही घटना घडून दोन महिना झालेले आहेत तरी देखील या कुटुंबाला न्याय मिळाला नाही मान्य पोलीस आयुक्त साहेब यांना अर्ज दिला की काद्री हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे आमच्या लकन वाघमारेचा याचा मृत्यू झाला आहे परंतु त्या अर्जाची दखल घेतली नाही त्यामुळं हे कुटुंब आज आंदोलन करत आहे प्रथमत आम्ही युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने यांच्या आंदोलनाला मी जाहीर पाठिंबा देतो आणि जिल्हाधिकारी साहेब यांना मी विनंती करतो की हे जे पांढऱ्या पेशेमध्ये जे काळे दोन कवळे का आहेत हे जे हॉ हो, हॉस्पिटलवाले आहेत जे खोर खरोखर गोरगरीब लोकांची लूटमार करून त्यांच्या टाळूवरची लोणी खाण्याचं काम करतात प्रथमत ते सर्व हॉस्पिटलवर कारवाई झाली पाहिजे आणि त्यामध्ये असणारे जे मेडिकल आहेत ते आव्हानं सवाभावानं लोकाला एम आर पीच्या धरानं औषधे देऊन सर्वसामान्य लोकांची सर्वसामान्य जनतेची लुटमार करतात परत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि लखन वाघमारेचा जो प्रकार आहे त्या लखन वाघमारेच्या प्रकारांमध्ये गंभीरतेनं लक्ष देऊन काद्री हॉस्पिटलचे जे चालक आहेत जे डॉक्टर आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे कारण त्या ठिकाणी जेव्हा लखन वाघमारे हा ॲडमिट झाला उपचार घेण्यासाठी जवळपास त्याला कसलीच विचारणा न करता त्याला पेन किलरचं इंजेक्शन देण्यात आलं त्या हॉस्पिटलमध्ये आम्ही जाऊन पडताळणी केल्या असताना त्या ठिकाणी असं मोठं बोर्डावर लिहलेलं आहे की आम्ही हार्टचं पेशंट घेत नाही तर हिने पिनकिलरचं इंजेक्शन कसं काय दिलं खऱ्या अर्थाने त्या काद्रे हॉस्पिटलवर बरेच तक्रार आहेत अनेक लोकांच्या तक्रारी आहेत तिथे तक्रारी दाखल झालेल्या आहेत कित्येक तर वाद वादग्रस्त झालेला आहे तरी देखील शासन प्रशासन यावर दखल घेत नाही आज लगन वाघमाऱ्याच्या पाठीमागं जे त्यांचा पश्चात परिवार आहे खरोखर त्याचा उद्धारनिर्वाह त्या लखन वाघमारेवर होता परंतु आज यांची परिस्थिती बघतली यांचं घर रस्त्यावर आलेलं आहे याचा जबाबदार फक्त आणि फक्त ते आ, काद्री हॉस्पिटल आहे तशा हॉस्पिटलवर कारवाई होऊन ते हॉस्पिटल सील केलं पाहिजे अन्यथा येणाऱ्या काळात या परिवाराला घेऊन आमच्या संघटनेच्या वतीनं तीव्र पद्धतीचं आंदोलन आम्ही या काद्री हॉस्पिटलच्या समोर करू